किती भरपूर. असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख की मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लाथा बिलकुल खाली खाली लाथा बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते? हा, त्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेल सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला तिथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
मागील काही दिवसांपासून रोहित पवारांना सत्ताधारी पक्षातील लोकांचे व्हिडिओ शोधून काढण्याचा नवा छंद जडलाय. अशातच त्यांनी आपला मोर्चा जिंतूरच्या आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्याकडे वळवला होता. रोहित पवारांनी मेघना बोर्डीकरांचा एक व्हिडिओ व्हायरल करून त्यांच्यासाठी अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण meghana bordikar यांनी मात्र त्या मागचं सत्य समोर आणलं आणि रोहित पवारांना अक्षरशः तोंडावर पाडलं. रोहित पवार आणि meghana bordikar यांच्यात नेमकं काय घडलं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. देवेंद्र फडणवीस सरकारमधील मंत्री व आमदारांची वादग्रस्त वक्तव्य चालूच आहेत. संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे, नितेश राणे, संजय गायकवाड यांच्या पाठोपाठ आता राज्यमंत्री meghana bordikar वादाच्या भोवऱ्यात अडकल्यात. माणिकराव कोकाटे यांनी वादग्रस्त वक्तव्यानंतर थेट विधिमंडळाच्या अधिवेशनात विधानसभेच्या कामकाजावेळी सभागृहात मोबाईलवर रमीचा डाव खेळण्यापर्यंत हिंमत केली. परिणामी त्यांची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली आणि त्यांच्या तुलनेने दुय्यम दर्जाचं क्रीडा मंत्रीपद देण्यात आलंय. आता meghana bordikar यांनी भर सभेत बोलत असताना ग्रामसेवकाला कानशिलात लगावण्याची धमकी दिली आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूरमधील बोरी गावात एका कार्यक्रमात बोलत असताना जिल्ह्याच्या पालकमंत्री meghana bordikar यांनी ग्रामसेवकाला कठोर शब्दात सुनावलं. आता या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय की तुला पगार कोण देतंय, यापुढे अशी चमचेगिरी चालणार नाही, तू गावात काय कारभार करतोयस हे मला माहिती आहे, तसाच वागलास तर कानाखाली वाजवील, तुला बडतर्फ करून टाकेल असं म्हणत आक्रमक पवित्रा घेतला. आणि नेमकं त्यांच्या या स्टेटमेंटचा व्हिडिओ रोहित पवारांनी आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट केला आणि त्या व्हिडिओला सभागृहात रमी खेळणारे, पैशांच्या बॅगा भरणारे, डान्स बार चालवणारे या मंत्र्यांमध्ये आता अधिकाऱ्यांच्या कानाखाली वाजवणाऱ्यांची भर पडली असं कॅप्शन दिलं. तेव्हा त्यांच्या या पोस्टची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा झाली.
आता मेघना बोर्डीकरांवर टीकेची चांगली झोड उठली. देवेंद्र फडणवीस त्यांना मंत्रिमंडळातून काढून का टाकत नाहीयेत असे प्रश्न देखील उपस्थित झाले. पण या सगळ्या चर्चा होत असताना स्वतः मेघना बोर्डीकरांनीच या प्रकरणाचं स्पष्टीकरण दिलंय आणि रोहित पवार आपल्या वक्तव्याची तोडमोड करून जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करतायत असे गंभीर आरोपही केलेत.
रोहित पवारांना काही माहिती नसतं, अर्धवट उगं कुठून कुठून तरी काहीतरी घेतात आणि टाकून देतात. ही वारंवार दिसते आपल्याला, दररोज दिसते की त्यांना घाई झाली आहे नेता बनण्याची आणि महाराष्ट्रामध्ये पुढे येऊन काहीतरी स्टेटमेंट. मी पहिल कालही म्हणले त्यांना काही काम उरलेलं नाही आणि म्हणून आमच्याच त्या मतदारसंघातले जे त्यांचे जुने मित्र आज अजितदादांकडे आले त्यांनीच हा का-, कार्यक्रम केलेला आहे, त्यांच्यापर्यंत अर्धवट माहिती पोहोचवलेली आहे. आणि रोहित पवारांना काही काम उरलं नाही म्हणून काहीतरी अर्धवट माहितीवर काहीतरी ट्विट करायचं, काहीतरी बोलायचं, दुसऱ्यांना नावं ठेवायची, हे प्रकार ह्यांनी लोक करतात.
meghana bordikar यांनी दिलेल्या या स्पष्टीकरणानंतर रोहित पवारांच्या आरोपांमधील खोटेपणा उघडकीस आला आणि तिथेच प्रश्न पडला की एका विधवा महिलेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं, त्या महिलेला न्याय मिळावा म्हणून संबंधित अधिकाऱ्याला जाब विचारणं हे रोहित पवारांच्या दृष्टीने चूक आहे का? एखादा सत्ताधारी पक्षातला आमदार जर सामान्यांचा आवाज बनू पाहत असेल, लोकांना न्याय मिळावा म्हणून प्रयत्न करत असेल तर अशा नेत्यांवर खोटे नाटे आरोप करणं त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे का? खरं तर मागील कित्येक दिवसांपासून माध्यमांना रोहित पवारांच्या एक्स अकाउंटवरूनच कित्येक खळबळजनक बातम्या मिळतात. राज्याच्या राजकारणात रोहित पवारांचा सोशल मीडिया विविध गौप्यस्फोट घडवून आणतोय, म्हणून अलीकडे राज्यातली सामान्य जनता देखील रोहित पवार यांच्या पोस्ट अगदी आवर्जून बघते. पण असं सगळं असलं तरी आता हेच रोहित पवार आपल्या सोशल मीडियाचा वापर करून अर्धवट माहिती पसरवायला लागलेत. त्यामुळेच आता लोकांच्या मनातील विरोधी पक्षाबाबतचा विश्वास आता डळमळीत होतोय. राज्याच्या विरोधी पक्षातील एक महत्त्वाचा नेता म्हणून सरकारबद्दल प्रश्न उपस्थित करणं, विविध नेत्यांचे घोटाळे बाहेर काढणं हे एक प्रकारे रोहित पवारांचं कामच आहे, जे त्यांनी नक्कीच करावं. पण हे काम करत असताना आपण फक्त विरोधाला विरोध करायचा म्हणून तर आरोप करत नाहीयेत ना? आपण काही चुकीची माहिती देऊन लोकांची दिशाभूल तर करत नाहीये ना? समाजाचे प्रश्न मांडता मांडता चुकीच्या गोष्टींना तर प्रोत्साहन देत नाहीये ना? याचं त्यांना भान असणं देखील तितकंच महत्वाचं आहे. तेव्हा फक्त विरोधाला विरोध करणं या रोहित पवारांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.